धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी गृहनिर्माण सोसायटी मर्यादित धुळेच्या सभासद व चेअरमन अनिल गंजीधर पवार यांची सुनावणी आज दिनांक 28/1/2025 रोजी दुपारी 5 वाजता जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी यांच्या दालनात सुनावणी ठेवण्यात आली होती. वरील सोसायटीचे चेअरमन अनिल पवार हे काम पाहत असल्याने त्यांचे आदेश रद्द करा व सभासदांचे नावे प्लॉट करावे म्हणून सर्व सभासद हजर होते. चेअरमन अनिल पवार व त्यांची पत्नी यांनी त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. सभासदांनी सांगितले, हे नकली चेअरमन बनले आहे, कोर्टाचेही आदेश आहेत. तसेच यांच्या सोसायटी बॉडीमधले असलेले सदस्यांचे नावे सांगा असाही आग्रह सभासदांनी धरला, परंतु सोसायटी चेअरमन यांनी बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. हजर सभासदांच्या सह्या घेऊन नाव नोंदवून हजर सभासदांच्या सह्या घेऊन नाव नोंदवून सह्या घेण्यात आल्या. सभासद व चेअरमन यांच्यात बराच वेळ आरोप प्रत्यारोप होत होते. चेअरमन हे खोट्या कागदपत्राच्या आधारे बनले आहेत असेही सभासदांनी आरोप केला. परंतु जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी यांनी दोघांची बाजू ऐकून घेत कागदपत्रे जमा करा, सह्या घेतल्यात पुढील सुनावणी घेऊन निकाल दिला जाईल असेही जाहीर केले. यावेळी चेअरमन गंजीधर पवार, सहपत्नीक सभासद सुधीर शेवाळे, हेमराज पाटील, सौ कविता कोळी, मोतीलाल चौधरी, दीपक देवांग, तुकाराम चौधरी, शीतल जाधव, प्रकाश भांबरे, निलेश सिरसाट, आशालता कुटे, बेबीताई चौधरी आदी सर्व सभासद या सुनावणीच्या वेळी उपस्थित होते.
माझ्या आजीचे नाव सावित्रीबाई रघुनाथ सूर्यवंशी. माझी आजी या जिल्हा परिषद कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या प्लॉट नंबर 10च्या संस्था नोंदणीमध्ये जे मेन कॉलनी तयार करण्यामधले एक सदस्य होते, मी त्यांच्या वारस आहे. तर आमच्याकडे जे अनिल गंजीधर पवार आहेत, स्वयंघोषित अध्यक्ष, आमची संस्था ही 2013पासून अवसायानात असताना सुद्धा आम्हाला वारंवार फोन करून आमच्याकडे तुमचे खातेफोड करून देतो, तुमचे नाव प्लॉटवर लावून देतो, असं करून आता सध्या मागच्या महिन्यात नोव्हेंबर डिसेंबरमध्ये त्यांनी आमचा प्लॉट त्यांच्या मिसेसच्या नावावर करून घेतला, रोशन अनिल पवार. तर हे सर्रास चुकीचे आहे. तो माणूस स्वयंघोषित असून <clears throat> तो अध्यक्ष म्हणून मिरवत असून सर्व कॉलनीच्या लोकांना छळवणूक करीत आहे आणि एकंदरीत सगळ्यांना धारेवर धरून लोकांना गैरसमजाच्या माध्यमातून पैशाची उकळ करून राहिला आहे. आणि हे आज आम्ही सन्माननीय DDR साहेबांकडे सर्व सन्माननीय जिल्हा परिषद कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे सदस्य, मग कोणी संस्था जे घरमालक आहेत त्यांचे वारस म्हणून इथं आलो होतो. आज आमच्या इथं हेरिंग होती. सन्माननीय DDR साहेबांनी आमच्या सगळा विषय समजून घेतलेला आहे आणि लवकरात लवकर त्याच्यावर आम्हाला न्याय मिळून संस्था ही अवसायातनं काढून आम्हाला कब्जेदारमध्ये करून घ्यावं, यासाठी आम्ही इथं माननीय डेप्युटी DDR साहेबांना भेटलो आणि त्यांची भेट घेऊन एकंदरीत चर्चेअंती आम्ही आमचे विषय मांडलेले आहेत. समोरच्या व्यक्तीचंही मत मांडून घेतलं आहे आणि समोरच्या व्यक्तीचे मत मांडत असताना सर्व सन्माननीय सदस्यांनी एकच अट लावली की संस्थेचे डायरेक्टर कोण आहेत त्यांचे नावं सांगा. तर संबंधित जो स्वयंघोषित अध्यक्ष आहे त्यांनी ते आम्हाला नावं न सांगता तो आणि त्याची पत्नी दोघं मिळून कारभार चालवून राहिले आहेत. आणि सन्माननीय सर्व जे सदस्य आहेत, कर्मचारी, आपले जे सोसायटीचे मेंबर आहेत, त्यांना ते धारेवर धरून राहिले आहेत आणि त्यांच्या पद्धतीने ते कारभार करून राहिले. धन्यवाद.
2010पासून अनिल गंजीधर पवार यांनी बनावट प्रोसिडिंग पुस्तक, बनावट शिक्के, बनावट ठराव, बनावट कागदपत्र तयार करून तो स्वतःला चेअरमन घोषित केलं आहे आणि सभासदांना त्रास देणं सुरू केलं. मग तेव्हा आम्ही त्यावेळेच्या कंडारे साहेबांकडे तक्रार केली आणि आम्हाला ही सोसायटी नको म्हणून त्यांनी सोसायटी डिझॉल्व केली, व्यावसायिकाची नेमणूक केली 2013पासून. तरी हा 2013पासून वेळोवेळी व्यावसायिक त्याच्याकडे दप्तर मागणी करत असताना बेकायदेशीरपणे सर्व सोसायटीचा कारभार विना संचालक पती पत्नी दोघं जण चालवित आहे आणि लोकांना ब्लॅकमेल, चिटिंग करून पैसे लुबाडून आर्थिक गैरव्यवहार करीत आहे. शेवटी साहेबांनी सुनावणी लावली. आज आम्ही सुनावणीमध्ये सर्वांनी एक मुख मागणी केली की सोसायटी ताबडतोब रद्द करा. खोट्या केसेस करणे, खोटे अपील, खोटे कागदपत्र हे सर्व त्याचे उद्योग 10 वर्षापासून नॉनस्टॉप चालू आहेत आणि प्रत्येक कार्यालयात याची दहशत आहे. त्या कार्यालयातल्या उणिवा शोधणे, तिथले गैरव्यवहार शोधणे आणि त्या अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करणे. त्यामुळे आम्ही एवढे तक्रारी करून देखील त्याच्यावर कठोर कार्यवाही झालेली नाही. इवन कोर्टात सुद्धा न्यायाधीश, स्टेनो, कर्मचारी यांना तो ब्लॅकमेल करतो आणि दहशतीमध्ये आमच्या कोर्ट केसेस पण लांबवतो. न्यायाधीश बी डोकेदुखी नको म्हणून हा अवास्तव कागदपत्र न्यायाधीशांसमोर सादर करतो आणि न्यायाधीशांची बी दिशाभूल करतो. न्यायाधीश बी डोक्याला ताण नको म्हणून आम्हाला न्याय द्यायला उशीर करत आहेत आणि केसेस पण लांबवत आहेत. तर पत्रकार बंधूंना एक विनंती आहे की आपण पण एक जागृत समाजसेवा कार्य करतात, त्या बातम्या चांगल्या प्रसिद्ध करून हे सर्व डिपार्टमेंटच्या लक्षात आणून द्या, ही विनंती.
हा असून माझ्या मुलीचं लग्न 24 डिसेंबरला होतं आणि त्यानंतर 29 तारखेला आम्हाला असं कळालं की अनिल गंजीधर पवार हा तोतिया चेअरमन आहे आमच्या कॉलनीचा. त्यांनी आपलं आपलं स्वतःचं चेअरमन म्हणून नाव सिटी सर्वेला लावून घेतलं आणि मग तेव्हा आम्ही सिटी सर्वेला गेलो तर त्यावेळेस आम्हाला कळालं. आणि जर हे अधिकारी असं बेकायदेशीर तोतिया चेअरमनचं ऐकून घेत असतील तर सर्वसामान्य जनतेला कसा न्याय भेटणार आहे? 9/10/2024 रोजी आम्ही वकिलांमार्फत आमचं सोसायटीत नाव सिटी सर्वेला लागावं म्हणून आम्ही तिथे अर्ज केलेला होता आणि त्याची ओसी प्रत पण आमच्याकडे आहे. ती ओसी प्रत असताना ह्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी आम्हाला विश्वासात घेतलं नाही किंवा आम्हाला विचारणा देखील केली नाही, एक कॉल देखील केला नाही. तर त्यांनी अगदी बेकायदेशीरपणे आर्थिक संगनमताने, मी तर म्हणेल आर्थिक संगनमत झाल्याशिवाय कुठलाही अधिकारी एकतर्फी निकाल देत नाही. आणि 24 डिसेंबरला माझ्या मुलीचं लग्न असताना या सिटी सर्वेच्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी अनिल गंजीधर पवार हा जो तोतिया चेअरमन आहे त्याचं नाव लावून घेतलं. त्यानंतर आम्ही 29 तारखेला गेलो. ही गोष्ट आम्ही सगळे आमचे जे निकाल होते जळगाव कोर्टाचा, हायकोर्टाचा, इतर कोर्टांचे जे निकाल होते ते आम्ही त्यांना दाखवलं. पत्रकार बंधू देखील आमच्यासोबत आले होते आणि मग त्यांनी आमचं 2 ते 4 दिवसामध्ये नाव माझ्या मिस्टरांचं लावलं. लावल्यानंतर देखील त्यांनी चुकीचं नाव लावण्यात आलेलं आहे. ते नाव चुकीचं नाव आम्ही चेंज करण्यासाठी देखील अर्ज केलेला आहे. अजून देखील ते नाव त्यांनी दुरुस्ती केलेली नाही आहे. आणि आमची सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे, कारण हा पोलिसांची दहशत दाखवतो, अधिकाऱ्यांना दहशत दाखवतो, म्हणून आमच्या सोसायटीला आजपर्यंत न्याय भेटत नाही आहे. या ठिकाणी आम्ही 15/3/2013 रोजी सगळं सोसायटीचे सभासद आलो होतो आणि त्यावेळी देखील आम्ही असाच आम्हाला न्याय मिळावा असं म्हणून मागणी केली होती. पण सोसायटीला 10 वर्ष व्यावसायिक बसवतात म्हणून त्यांनी व्यावसायिक बसवले. पण आज आम्ही या सर्वजण कंटाळलेलो आहोत, अक्षरशः मानसिक स्थिती बिघडलेली आहे. मी एक शिक्षिका आहे. असे सर्व आमचे जे कॉलनीतले लोक आहेत ते नोकरी करतात आणि त्यांना हा माणूस असं छळत राहतो, मानसिक ताण देतो. म्हणून काही लोकांनी त्याला काही लोकांना तो धमकवतो, घरात जातो, कोऱ्या कागदांवर सह्या घेतो. घरात अवेळी मानसिक त्रास दिल्यामुळे अनेक लोक त्याला पैसे सुद्धा देतात. अनेकांनी त्याला पैसे दिलेले आहेत आणि मग त्याला ही चटक लागली असून अधिकाऱ्यांनी, सर्व प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने या व्यक्तीवर कारवाई करायची ही आमची सर्व सभासदांकडून विनंती आहे आणि आम्हाला न्याय द्यावा हीच मागणी आम्ही जिल्हा परिषद हाऊसिंग कर्मचारी सोसायटीकडून मागणी करत आहोत. कारण आज 13 वर्ष झाले पण आम्हाला न्याय भेटला नाही आणि आज आम्ही सर्व लोक परत इथं जमलेलो आहोत. त्याने दाखवून द्यावे की तो चेअरमन आहे तर त्याची कमिटी कोण आहे, कमिटीमध्ये संचालक कोण आहे, संचालकमध्ये नावं किती आहे. फक्त त्याची बायको रोशन पवार आणि अनिल गंजीधर पवार हे दोघंच मिळून संपूर्ण सोसायटीला त्रास देत आहेत आणि तोतिया चेअरमन म्हणून हा घोषित झालेला आहे, कोर्टाच्या निकालात लिहिलेला आहे आणि आम्हाला सर्व कोर्टाने निकाल दिल्यावर पण हा खोटे शिक्के बनवून त्रास देत असतो. तर सर्व माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला आज जो इथं जो आलेलो जमलेलो आहोत त्यांनी आम्हाला न्याय द्यावा ही विनंती.
पाहताय तुम्ही मॉब सायकोलॉजी की तिथं जे तक्रारदार आहेत, जे सभासद नाही आहे, त्यांच्याकडे शेअर सर्टिफिकेट नाही आहे, प्लॉटवर प्रमाणपत्र नाही आहे आणि ठरावाची नक्कलसुद्धा नाही आहे. आणि जे लागणारे कागद आहेत ते मी डायरेक्शन पहिले मी हिअरिंगच्या पहिले जिल्हा उपनिबंधकांना रिक्वेस्ट केली होती की those have these documents, they have to enter in your capital. Now see the position, because previously only 73 members in the society. Now they have only 48 members only remaining. Out of these, 24 are in out of society, then they have no right. And remaining 9 against I filed the appeal in the DSLR to reject this all this their submission. Now the today's hearing is hearing आहे ती त्यांची फक्त मुद्दा कोणता आहे की 34 लोकांनी फक्त ते अर्ज दिलेला आहे की ही 2025ची जी मध्ये आपल्याला संस्था रद्द करून पाहिजे, तर ती रद्द करण्याकरता ती पहिलेच अवसानात आहे आणि त्या आदेशाविरुद्ध मी हायकोर्टात गेलेलो आहे, ते पेंडिंग आहे. तर अशा पद्धतीने साहेबांना काय सांगितलं, जर अवसानात आहे, 13% अवसानात आहे, 6 वर्षापर्यंत अवसानाची प्रोसेस अशी आहे की मध्यंतरी आदेश झाल्यानंतर 2 महिन्याच्या आत कब्जा घेऊन त्यावर कारवाई करायला पाहिजे आणि हा आदेश फायनल आदेश झाल्यावर त्या सोसायटीची जी मालमत्ता वगैरे आहे ती स्वतः ताब्यात घ्यायला पाहिजे. ती न घेता ते नंतर 6 वर्षापर्यंत ती अंमलात असते under section 109 of the CMCS Act. नंतर ज्या भोई म्हणून सोनवणे म्हणून यांची नियुक्ती केली होती त्यांनी तसं काही ताबा घेतला नाही. नंतर भोई यांची नियुक्ती झाली फायनल आदेशला, तर त्यांनीसुद्धा 6 वर्षामध्ये काहीही ताबा घेतला नाही. सोसायटीचं जे कार्यालय हडप आणि गिळंकृत केलं आहे त्याला ताब्यात घेऊन त्यांनी ते करायला काय पाहिजे होतं की तिची ती कारवाई करून ते पाडायला पाहिजे होतं, तेव्हा ते ताब्यात घेऊन नंतर रेकॉर्ड हातात घ्यायचं. जे रेकॉर्ड आहे ते माझ्याकडे आहे आणि त्याच्या विरोधात मला ते जे RTS appeal, criminal आणि जे सिव्हिल दावे आहेत ते मी फाईल केलेले आहेत. अशा परिस्थितीत फाईल केल्यानंतर ते आहे ते पेंडिंग आहे, त्यासाठी मला ते डॉक्युमेंट गरजेचे आहे.